नमस्कार मित्रांनो, आज आपण सहावा पाठ बघूया, वैदिक संस्कृती. या पाठामध्ये आपल्याला वेद ग्रंथांची माहिती बघायला मिळणार आहे. कोणत्या वेद ग्रंथांची? ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद या वेद ग्रंथांची माहिती बघायला मिळणार आहे. आणखी वैदिक संस्कृतीच्या लोकांचे आर्थिक जीवन कसे होते, त्यांचा व्यवसाय काय होता, राज्य व्यवस्था कशी होती, याबद्दल सुद्धा माहिती बघायला मिळणार आहे. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. भारताच्या वायव्य भागात आणि पंजाबच्या सुपीक प्रदेशात वैदिक संस्कृतीचा विकास झाला, हे एक लक्षात घ्या. वैदिक संस्कृतीचा विकास कुठे झाला? भारताच्या वायव्य भागात आणि पंजाबच्या सुपीक प्रदेशात वैदिक संस्कृतीचा विकास झाला. वेद ग्रंथांची निर्मिती करणारे म्हणून त्यांच्या संस्कृतीला वैदिक संस्कृती असे म्हणतात, हे सुद्धा लक्षात घ्या. वेद ग्रंथांची निर्मिती करणारे म्हणून त्यांच्या संस्कृतीला वैदिक संस्कृती असे म्हणतात. वैदिक संस्कृतीचे लक्षात येण्यासारखे वैशिष्ट्य म्हणजे त्यांचे वाङ्मय इतके प्राचीन, विपुल आणि विविध प्रकारचे वाङ्मय इतरत्रही किंचितच पाहायला मिळते. फार प्राचीन काळापासून वैदिक काळातील लोकांनी संस्कृत भाषेत सुंदर अशी काव्य निर्मिती केली. ऋग्वेद हा त्यांचा पहिला ग्रंथ होय, हे लक्षात राहू द्या. ऋग्वेद हा त्यांचा पहिला ग्रंथ होय. ऋग्वेदानंतर यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद हे तीन वेद रचले गेले. त्यानंतरच्या काळात ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि उपनिषद यांची रचना झाली. आधी वेदांची रचना झाली, त्यानंतर ब्राह्मण ग्रंथ, आरण्यके आणि उपनिषदे यांची रचना झाली. ऋग्वेदात निसर्गातील विविध शक्तींना देवता मानून त्यांची स्तुती करणारे कवणे आहेत. त्यामध्ये केलेले निसर्गाचे वर्णन अतिशय काव्यमय आहे. बघा, ऋग्वेदामध्ये काय आहे? निसर्गातील विविध शक्तींना देवता मानून त्यांची स्तुती करणारे कवणे आहे. त्यामध्ये केलेले निसर्गाचे वर्णन अतिशय काव्यमय आहे. ऋग्वेदातील प्रत्येक कडव्यास ऋचा असे म्हणतात. यजुर्वेद हा यज्ञाविषयी माहिती देणारा ग्रंथ आहे. यजुर्वेद हे कशाविषयी माहिती देते? यज्ञाविषयी, यज्ञात वापरायचे मंत्र आणि त्या मंत्राची गद्यात केलेली स्पष्टीकरणे त्यात आढळतात. सामवेद. ऋग्वेदातील काव्याचे तालासुरात गायन कसे करावे याचे मार्गदर्शन सामवेदात केलेले आहे. सामवेदामध्ये काय दिलं आहे? ऋग्वेदातील काव्याचे तालासुरात गायन कसे करावे याचे मार्गदर्शन सामवेदात केलेले आहे. सामवेद हा भारतीय संगीताचा पाया मानला जातो, हे लक्षात राहू द्या, महत्वाचा आहे. सामवेद हा भारतीय संगीताचा पाया मानला जातो. अथर्ववेद. अथर्ववेदाचे स्वरूप वर उल्लेखलेल्या वेदांपेक्षा निराळे आहे. त्या तत्वज्ञानाबरोबरच दैनंदिन जीवनातील अडचणी, संकटे, पीडा यावर उपाय सांगितले आहे. अथर्ववेदामध्ये काय सांगितलेले आहे? तत्वज्ञानाबरोबरच दैनंदिन जीवनातील अडचणी, संकटे, पीडा यावर उपाय सांगितलेले आहे. औषधी वनस्पतीची माहिती ही अथर्ववेदात दिलेली आहे, हे सुद्धा लक्षात राहू द्या. ब्राह्मण ग्रंथ. ब्राह्मण ग्रंथांची रचना ही यज्ञविधीमध्ये वेदांचा वापर कसा करावा हे स्पष्ट करण्यासाठी झाली. बघा, ब्राह्मण ग्रंथांची रचना कशासाठी झाली? यज्ञविधींमध्ये वेदांचा वापर कसा करावा हे स्पष्ट करण्यासाठी झाली. आरण्यके. आरण्यके म्हणजे अरण्यात जाऊन रचलेले ग्रंथ. आरण्यके म्हणजे काय? अरण्यात जाऊन रचलेले ग्रंथ. दैनंदिन जीवनापासून दूर अरण्यात जाऊन चिंतन करण्याची परंपरा भारतात फार पूर्वीपासून चालत आली आहे. या परंपरेचा पाया आरण्यके रचणाऱ्या प्राचीन ऋषीमुनींनी घातला. उपनिषदे. उपनिषद याचा अर्थ गुरुजवळ बसवून मिळवलेले ज्ञान. बघा, हे लक्षात घ्या, उपनिषद याचा अर्थ गुरुजवळ बसवून मिळवलेले ज्ञान. असे ज्ञान उपनिषदे या ग्रंथामध्ये समाविष्ट केलेले आहे. सृष्टी कशी निर्माण झाली, ईश्वर म्हणजे काय इत्यादी अनेक गहन प्रश्नांवर त्यात चर्चा केलेली आहे. या वाङ्मयातून आपल्याला वैदिक तत्वज्ञानाचा सखोल परिचय होतो. तसेच वैदिक काळातील समाज जीवनाची ही माहिती मिळते. आर्थिक जीवन. गंगा यमुनेच्या खोऱ्यात पसरलेल्या वैदिक काळातील या लोकांचा शेती हा प्रमुख व्यवसाय होता. शेतकरी आपल्या उत्पन्नाचा 6वा भाग राजाला कर म्हणून देत असत. नंतरच्या काळात शेती करण्याचे तंत्र सुधारले. नांगरणीसाठी अनेक बैलांचा नांगर वापरला जाऊ लागला. शेतकरी एक किंवा दोन पिके घेत असत. त्यामध्ये सातू, गहू, कापूस, भात, मोहरी यांचा समावेश होता. कृषी उत्पन्नाच्या वाढीबरोबरच व्यापाराचीही वाढ झाली. या काळात वस्तू विनिमयाची पद्धत रूढ होती. कृशल, मान व शतमान अशी वजने त्या काळी वापरत होती. हे लक्षात राहू द्या. कृशल, मान, शतमान हे वजने आहे. वैदिक काळातील व्यवसाय बघूया. लोखंडाचा वापर या काळात वाढला. लोखंडाची विविध हत्यारे व अवजारे उद्योगात आणली जाऊ लागली. त्यामुळे शेती व इतर उत्पादनात वाढ झाली. रथकर, सुतार, कुंभार इत्यादी कारागीर त्या काळच्या भारतीय अर्थव्यवस्थेचे आणि समाज जीवनाचे आधारस्तंभ झाले. याच काळात एकाच व्यवसायातील कुशल कारागिरांनी एकत्र येऊन आपापल्या संघटना बनवल्या. अशा संघटनांना श्रेणी असे म्हणतात. हे लक्षात राहू दे, आपल्याला विचारलं गेलं आहे. श्रेणी म्हणजे काय? एकाच व्यवसायातील कुशल कारागिरांनी एकत्र येऊन आपापल्या संघटना बनवल्या. अशा संघटनांना श्रेणी असे म्हणतात. राज्य व्यवस्था. राजा हा राज्याचा प्रमुख असे. प्रजेचे रक्षण करणे, कर गोळा करणे व राज्याचा कारभार सुरळीतपणे चालवणे ही राजाची मुख्य कर्तव्य होती. राज्याच्या सत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी वैदिक काळात सभा आणि समिती अशा दोन संस्था होत्या. हे लक्षात राहू द्या, महत्वाचं आहे. राज्याच्या सत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी वैदिक काळात सभा आणि समिती अशा दोन संस्था होत्या. राज्यातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मंडळात सभा असे म्हणत. बघा, सभा कशाला म्हणत? राज्यातील ज्येष्ठ व्यक्तींच्या मंडळात सभा असे म्हणत, तर लोकांच्या सर्वसाधारण बैठकीत समिती असे म्हणत. समिती कशाला म्हणत?
लोकांच्या सर्वसाधारण बैठकी समिती असे म्हणत. आपल्याला हे जोड्या लावामध्ये विचारलं गेलं आहे म्हणून लक्षात राहू द्या. आपल्या प्रदेशाचा कारभार सुरळीतपणे चालवण्यासाठी राजाच्या मदतीला विविध अधिकारी असत. ग्रामीणी हा गावाचा प्रमुख अधिकारी असे. ग्रामीणी हा कोण असे? गावाचा प्रमुख असे. लक्षात राहू द्या, महत्वाचा आहे. यावर आपल्याला जोड्या लावामध्ये प्रश्न विचारले गेले आहे म्हणून लक्षात राहू द्या. ग्रामवादी हा अधिकारी ग्रामिणीच्या मदतीने न्याय निवाडा करण्याचे काम पाही. ग्रामवादी याचं काम काय होतं? ग्रामिणीच्या मदतीने न्याय निवाडा करण्याचे काम पाही. फक्त एवढं लक्षात राहू द्या, ग्रामवादी न्याय निवाडा करत असे. अनेक ग्रामांच्या समूहास विष असे म्हणत. विष कशाला म्हणत? अनेक ग्रामांच्या समूहाला विष असे म्हणत व त्यावरील अधिकाऱ्याला विषपती असे नाव होते. पुरोहित व सेनापती हे महत्वाचे अधिकारी होते. सैन्यात पायदळ व रथदळ असे विभाग असत. राज्यकारभारासाठी लागणारा पैसा करांच्या स्वरूपात गोळा केला जाई. कर गोळा करणाऱ्या अधिकाऱ्याला भागदुघ असे म्हणत. अतिशय महत्वाचं आहे, लक्षातच राहू द्या. भागदुघ याचं काम काय होतं? कर गोळा करणे. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे प्रश्न बघूया. पहिली रिकामी जागा बघूया. यजुर्वेद हा रिकामी जागा विषयी माहिती देणारा ग्रंथ आहे. कशाविषयी माहिती देणारा ग्रंथ आहे? यज्ञाविषयी. यजुर्वेद हा यज्ञाविषयी माहिती देणारा ग्रंथ आहे. सामवेद हा भारतीय रिकामी जागा पाया मानला जातो. संगीताचा सामवेद हा भारतीय संगीताचा पाया मानला जातो. वैदिक काळातील लोकांचा रिकामी जागा हा प्रमुख व्यवसाय होता. काय व्यवसाय होता? शेती. वैदिक काळातील लोकांचा शेती हा प्रमुख व्यवसाय होता. रुचा म्हणजे काय? काय होते रुचा म्हणजे? ऋग्वेदातील प्रत्येक कडव्यास रुचा असे म्हणतात. उपनिषदात कोणत्या प्रश्नांवर चर्चा केलेली आहे याचं उत्तर बघूया आपण. उपनिषदात सृष्टी कशी निर्माण झाली, ईश्वर म्हणजे काय इत्यादी अनेक गहन प्रश्नांवर चर्चा केलेली आहे. समोरचा प्रश्न बघूया. अथर्ववेदात कोणती माहिती दिली आहे बघूया आपण. अथर्ववेदामध्ये तत्वज्ञानाबरोबरच दैनंदिन जीवनातील अडचणी, संकटे, पीडा यावर उपाय सांगितले आहे आणि औषधी वनस्पतींची ही माहिती अथर्ववेदामध्ये दिलेली आहे. ही माहिती लक्षात राहू द्या. समोरचा प्रश्न बघूया. राजाची प्रमुख कर्तव्य कोणती होती? कोणती होती प्रमुख कर्तव्य? प्रजेचे रक्षण करणे, कर गोळा करणे, राज्याचा कारभार सुरळीत चालवणे ही राजाची प्रमुख कर्तव्य होती. या ठिकाणी हे प्रश्न संपते. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.